शेतकऱ्यांसाठी सरकारनं मोठा निर्णय घेतलाय.
1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत आणि 1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे
सरकारची कर्जमाफीला मंजुरी. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. कर्जमाफी मिळणार की पुन्हा फसवणूक होणार? 6,56,000 शेतकऱ्यांची रखडलेली कर्जमाफी आणि नवीन कर्जमाफी 2025-26 आणि कोण आहे पात्र, किती कर्ज माफ होणार, कधी मिळणार याचा फायदा, आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण आणि खरी माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण एक छोटी गोष्ट किंवा एखादी छोटीशी चूक तुम्हाला कर्जमाफीपासून दूर ठेवू शकते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे आकाश आणि तुम्ही पाहत आहात AN Marathi. जर तुम्ही शेतकरी असाल किंवा तुमच्या घरात कोणी पीक विमेचा अर्ज भरला असेल तर हा व्हिडिओ प्रत्येक शेतकरी मित्राला पाहायलाच हवा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. भाग 1 म्हणजे जुनी कर्जमाफी 5.56 लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात याआधी दोन मोठ्या कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या होत्या. नंबर 1 म्हणजे 2017ची छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान निधी योजना, म्हणजेच मित्रांनो इंग्लिशमध्ये CSMSCY. 2 म्हणजे 2019ची महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, म्हणजेच इंग्लिशमध्ये MJPSKY. मित्रांनो, या दोन्ही योजनांमध्ये अनेक शेतकरी पात्र असूनही तांत्रिक कारणामुळे, डेटा मिसमॅच किंवा बँकेच्या चुकामुळे यामध्ये कर्जमाफीपासून वंचित राहिले भरपूर शेतकरी. आता सरकारने हे मान्य केलं आहे की म्हणूनच शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा करण्यात आली आहे. नागपूर हिवाळी अधिवेशन 2025 मध्ये मोठी घोषणा झाली. नागपूर हिवाळी अधिवेशनात सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी स्पष्ट आदेश दिला आहेत. 2017 व 19 मधील पात्र व वंचित 6,56,000 शेतकऱ्यांना याद्या पाहून त्यांना 31 जानेवारी 2026 पूर्वी अद्ययावत केल्या जातील. मित्रांनो, या शेतकऱ्यांसाठी 5,975 कोटी रुपयांच्या कर्जमाफीचा प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे. त्यासाठी 2025च्या पुरवणी मागणीमध्ये 500 कोटी रुपयांची तात्काळ तरतूद सुद्धा करण्यात आली आहे. म्हणजे काय, ही कर्जमाफी कागदावर नाही तर प्रत्यक्षात देण्याची दिशा चालू आहे. भाग 2, नवीन कर्जमाफी योजना 2025-26. मित्रांनो, आता येऊया सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यावर. नवीन कर्जमाफी येणार का? याचं उत्तर आहे होकारात्मक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली नवीन कर्जमाफी 2025-26 साठी हालचाली सुरू झाल्या आहेत. यासाठी प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली 9 सदस्यीय उच्चस्तरीय समिती स्थापना करण्यात आली आहे.
तसेच शेतकरी मित्रांनो, नवीन कर्जमाफी संभाव्य टाइमलाईन काय आहे बघूया चला. समितीचा अहवाल पाहता एप्रिल 2026चा पहिला आठवडा. तसेच मित्रांनो, योजनेची अधिकृत घोषणा कधी झाली होती तर 1 जुलै 2025 मध्ये हिवाळी अधिवेशनात सुचवण्यात आले होते. नंतर अंमलबजावणीची फिक्स करण्यात आली ती म्हणजे 30 जून 2026 पर्यंत. म्हणजे 2025 ते 2026 या काळात कर्जमाफी लागू होण्याची दाट शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, भाग क्रमांक 3 म्हणजे संभाव्य पात्रता आणि नियम काय आहेत, चला बघूया. आता सर्वात आधी महत्वाचा प्रश्न म्हणजे कोणाला कर्जमाफी मिळणार? शेतकरी मित्रांनो, नंबर 1 म्हणजे अल्प व अत्यल्प भूधारक. 5 एकरापेक्षा कमी जमीन असलेल्या शेतकऱ्यांना पहिल्यांदा प्राधान्य आहे शेतकरी मित्रांनो. नंबर 2, कर्ज मर्यादा 2 लाख रुपयापर्यंत पीक कर्ज माफ होण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. नंबर 3, प्रामाणिक शेतकऱ्यांना बक्षीस. जे शेतकरी नियमित कर्ज फेडत होते त्यांना पुन्हा 50,000 पर्यंत प्रोत्साहन अनुदान मिळण्याची शक्यता आहे. नंबर 4, अतिवृष्टी व नुकसानग्रस्तांना वेगळेच पॅकेज आहे. कर्जमाफीसोबतच अतिवृष्टीसाठी 32,000 कोटीची विशेष मदत पॅकेज समांतरपणे राबवण्यात येणार आहे. ते शेतकरी मित्रांनो, महत्वाची सूचना, शेतकऱ्यांसाठी अलर्ट. मित्रांनो, कर्जमाफी मिळण्याची असेल तर खालील गोष्टी आत्ताच तपासावा. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का? बँकेत तुमची अर्ज माहिती बरोबर आहे का? जुनी कर्जमाफी यादीत नाव आहे का? जमीन 7/12 अपडेट आहे का? शेतकरी मित्रांनो, आज हे तुम्ही नाही तपासले तर उद्या संधी निघून जाऊ शकते, त्यामुळे तपासून ठेवा. मित्रांनो, ही कर्जमाफी नुसती चर्चा नाही तर ठोस पावलं उचलली जात आहेत. 6.56 लाख शेतकऱ्यांना जुना दिलासा आणि नवीन कर्जमाफीची तयारी, हे सगळं एकाच वेळी सुरू आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. आणि अशा खऱ्या व खात्रीशीर अपडेटसाठी AN Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान.